नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी.
स्वतंत्र टेलरिंग महामंडळ करण्यासाठी आमदार प्रकाश आबिटकर प्रयत्न करणार असल्याचे कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर यांनी राधानगरी येथे जागतिक टेलर दिनाच्या औचित्य साधून टेलर वेलफेअर असोसिएशनच्या वतीने गुणवंतचा सत्कार प्रसंगी राधानगरी येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमात बोलताना व्यक्त केले. आबिटकर पुढे म्हणाले की, स्वतंत्र टेलरिंग महामंडळ करण्यात यावे या प्रमुख मागणीसह विविध मागण्यांचे निवेदन टेलर असोसिएशनसह आमदार प्रकाश आबिटकर यांच्या वतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देण्यात आले असून त्यासाठी आमदार प्रकाश आबिटकर प्रयत्न करतील असे कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना सांगितले. या कार्यक्रमास टेलर वेलफेअर असोसिएशनचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष बसवराव पाटील हे अध्यक्ष होते. यावेळी असोसिएशनच्या वतीने ज्येष्ठ टेलर भोगावतीचे सुहास टिपकडे कोल्हापूर, विक्रांत sales syndicate Radhanagari, Ambika tailoring material Islampur, Gururaj labours Radhanagari, Sabaji Patil यांना आदर्श व्यावसायिक पुरस्कार देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास सुनील कापसे, बाळासो बोधले, युनुस नायकवडे, मास्टर जडी संभाजी पाटील, शांताराम पाटील, विमल टेलर, साताप्पा बर्गे यांच्यासह राधानगरी तालुक्यातील पदाधिकारी व संचालक मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत राधानगरी तालुका टेलर असोसिएशनचे अध्यक्ष राजेंद्र कांबळे यांनी मांडले. प्रास्ताविक कार्याध्यक्ष धनराज पाटील यांनी केले व आभार राजेंद्र भावके यांनी मानले.
अशाच आणि इतर बातम्यांसाठी एस पी नाईन मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. S P nine Marathi, your time, your news. धन्यवाद.